नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, जुलै महिन्याच्या वेतनात आता 4% DA add झालेला आहे, म्हणजे महागाई भत्ता टोटल हा किती निघणार आपला, त्याविषयी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर हे पेजेस असं बोटाने वरती सरकवायचं आणि यानंतर इथं खाली येते बघा क्लिक here असं बटन येते, यावरती असं क्लिक करायचं. बघा, क्लिक हिअरवर क्लिक केल्यानंतर परत बोटांनी वरती सरकवत न्यायचं, सॅलरी कॅल्क्युलेटरवर इथं जाते. आता इथं काय करायचं, सरळ सरळ मूळ वेतन टाकायचं आहे. इथं आपण आपलं मूळ वेतन एक नमुना दाखल टाकूया. बघा, एक मूळ वेतन टाकलं, नंतर इथं घरभाडे भत्ता 9, तुमचा 9 24 36 जो असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर प्रवास भत्तासुद्धा तुमचा 1350 आहे की 2700 तो टाकायचा आहे. नंतर NPS तुम्ही NPS घेता की तुम्ही जुनी पेन्शन घेता तिथे यस नो करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला सरळ सरळ एक कॅल्क्युलेट या ऑप्शनवर इथं क्लिक करायचं आहे. बघा, कॅल्क्युलेटरवर क्लिक केल्यानंतर इथं महागाई भत्ता येते जो आला बघा, इथं महागाई भत्ता आला आहे 22,450, घरभाडे भत्ता 4041, प्रवास भत्ता 1350, NPS नाही आहे, 0 आहे आणि एकूण पगार आलेला आहे 72,741. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमचं वेतन काढू शकता. तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.